जगाचं तर कोण पाहिलं तर दादानो निर्मलाबाई. बरे बाई तुम्हा देवानं धाडिले आणि पती माझे गेले कोण्या गावा. संसाराची चिंता सांगायला गेले नसती सांगितली तर बरं झालं असतं. पण बघा ना कसं आहे, तुम्ही देवासारखे धावून आला. कोण होतं ते? हा, देवी होती का देव? ती काय म्हणती महाराज, चोखोबाची बायको काय म्हणती? बरे बाई तुम्हा देवानी धाडिले, पती माझे गेले कोण्या गावा. बरं झालं देवासारखं धावून आलात. आणि त्याच रात्रीला दादानं पोटात कळ निघाली. जगाच्या मालकानं बाळणपण केलं, सुंदर मुलगा झाला. बारा दिवस दादानं बाळूते धुतले. कुणाचे? ज्याला पायरीला सुद्धा परिश केला नव्हता. पायरीला परिश केला तर मारलं महाराज. त्याच्या बायकोच्या लेकराचे बाळा बाळूते धुईचं काम जगाच्या मालकानं केलं. एवढा दादानं विठाळ मानित होते, पण देवानं दादानं त्या घरात इठाळ नाही पाहिला, त्या घराला मंदिर केलं. आणि दादानो बारा दिवस झाल्यानंतर मग देव म्हणतो निर्मला बाईच्या रूपातला देव, वहिनी माझ्या दादाचा संसार मोडखाय. वहिनी कोण बोलतंय? होय, झोपलं तर नाही ना कोणी? खरं बोला ना. देव म्हणतो निर्मला बाईच्या रूपात, चोखोबाच्या बहिणीच्या रूपात, ओ वहिनी माझा दादा लय भोळा आहे बघा, त्याचा संसार तुमच्या हातात आहे. माझ्या माय मावल्यानो कीर्तनाला आलात, नवरा भोळा असू द्या, पण भोळ्या नवऱ्याचा संसार जी माय करते का, मी त्या माईच्या खरंच चरणी नतमस्तक होतो. महाराज शहाण्याचा तर संसार कुणी बी करीनो, पण भोळ्याचा संसार करावा. माझ्या भगवान शंकराचा संसार भोळाच होता ना? नाही सांगत असता ना तुम्ही, होता का नाही? लग्न करून बायको घरी आणली कुणी? शंकर.